नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा, कारण पुस्तकं माणसाला कधीच एकटं पडू देत नाहीत. आपल्या खेळकर लेखनशैलीने वाचकांना खिळवून ठेवणारे काही लेखक आपल्याला लाभले आहेत आणि त्यातलेच एक आहेत सुरेश खरे. नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते, साहित्यिक, कलावंत अशा विविध भूमिका पार पाडणाऱ्या सुरेश खरे यांच्या प्रतिभेचा हा एक वेगळा आविष्कार. मिश्किल, गंभीर, चिंतनशील आणि सहजसुंदर लेखनाने समृद्ध असलेल्या त्यांच्या काही निवडक लेखांचा हा संग्रह आहे सांगण्यासारखं. आणि त्यातला एक छान लेख आहे एका बाळूची गोष्ट. पाऊस हा कोसळत होता. मी बसस्टॉपवर बसची वाट पाहत उभा होतो. माझ्याजवळ छत्री नव्हती. या पावसाला तरी माझ्याजवळ छत्री नाही हे नेमकं कसं समजतं कोण जाणे. सूड घेतल्यासारखा अशा वेळी कोसळत राहतो. बस येत नाही. एक अलिशान मर्सिडीज पास होते. अचानक थांबते. ड्रायव्हर गाडी मागे घेतो. गाडीतून कोणीतरी शुक असं करतं. दुसऱ्या कोणाला तरी असेल म्हणून मी लक्षच देत नाही. गाडीतली व्यक्ती काच जराशी खाली करते आणि पुन्हा खूण करते. कुणीतरी सांगतं, तुम्हालाच बोलवतायत. मी पुढे होतो. दार उघडून आत शिरतो. काका, मला ओळखलत नाही? मी बाळू, बाळू गणपुले. माझ्या डोक्यात प्रकाश पडतो, पण माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नाही. हा बाळू म्युनिसिपाल्टीत कारकुनी करणाऱ्या सोसायटीतल्या अण्णा गणपुलेंचा मुलगा. ठोंब्या, SSCला दोनदा नापास झालेला आणि आता शोफर असलेल्या मर्सिडीजमध्ये. माझ्या नजरेत न मावणारा आश्चर्य बघून त्यांनी माझ्या मनातले विचार बहुधा ओळखले असावेत. आश्चर्य वाटलं ना काका? एक मिनिट, ही गाडी माझीच आहे? हो, आणि मी smuggling, drugs, sex racket, scam किंवा पॉलिटिक्स या कोणत्याही व्यवसायात नाही. कशात नाही ते कळलं, मग कशात आहात ते सांगा. सांगतो, पण त्याआधी मला एक सांगा, हे आहो जाहो काय लावलंय? मला चक्क बाळू म्हणा किंवा पूर्वीसारखं बाळकोबा म्हणा. बर बाळकोबा, सांगा आता कसं? तर तिसऱ्या खेपेला मी SSC pass झालो. पुढे कॉलेजात वगैरे जायच्या भानगडीत काही पडलो नाही. आपली काही ती लायकी नाही. मग केव्हा तरी BA pass व्हायचं आणि नोकरी मिळत नाही म्हणून बेरोजगार म्हणून एक दिवस आत्महत्या करायची, ह्याला काय अर्थ नाही. अण्णा गेल्यावर त्यांचे होते नव्हते तेवढे सगळे पैसे वापरून क्लासेस काढले. क्लासेस? नाही नाही, शिक्षणाचे नाही तो, ते काय गल्लोगल्ली आहेत. सध्या काय चाललंय ते बघितलं. पहिल्यांदा अभिनयाचे क्लासेस काढले. सिरियलमध्ये काम मिळवून द्यायची गॅरंटी. भरमसाठ फी असून सुद्धा बॅचेस एकामागून एक फुल झाल्या.
तुम्हाला सांगतो काका, अभिनय कोणाला शिकायचा नाहीये, पण सिरियलमध्ये काम हवंय. काही करून आपला चेहरा पडद्यावर दिसला पाहिजे ही महत्वाकांक्षा. अभिनय कोण शिकवणार ते नाही कोणी विचारित. विचारतात सेलिब्रिटीज कोण येणार आहेत? काय सांगणार कपाळ. आम्ही शिकवायला अधिकारी व्यक्ती ठेवल्या आहेत, ज्यांना शिकायचं ते शिकतील. ते खरं, पण त्यांना काम मिळवून द्यायची गॅरंटी त्याचं काय? आम्ही काम मिळवून देतो की. काय काका, सिरियलमध्ये अनेक फालतू रोल असतात. आम्ही अनेक कास्टिंग डायरेक्टर्सशी संधान बांधून ठेवलंय. आम्ही पाठवलेल्या माणसाला त्यांनी काम द्यायचं, त्याबद्दल आम्ही त्यांना मोबदला देतो. त्यांना म्हणजे डायरेक्टर्सना. रोल किती मोठा असेल, पडद्यावर किती मिनिटं चेहरा दिसेल याची हमी आम्ही देत नाही. पैशाच्या व्यवहाराशी ते मिळाले न मिळाले आमचा काहीही संबंध नसतो. क्वचित कुणाला बऱ्यापैकी रोल मिळतोय. काका, पहिल्यांदा माझ्या क्लासेसचं नाव होतं अभिनय कार्यशाळा. खास रिस्पॉन्स नाही मिळाला, मग नाव बदललं, multimedia acting and dancing academy. अक्षरशः तुफान प्रतिसाद. माणसं म्हणजे मेंढरं आहेत नुसती, धावत सुटतात. छान, पण काय रे, ऍक्टिंग आणि डान्सिंग म्हणजे नाच पण शिकवतोस की काय? नाही, मी नाही शिकवत, आमचे डान्स टीचर शिकवतात. त्याची गंमत आहे. आमच्या दोन विंग्ज आहेत. त्यातल्या क्लासिकल डान्स, भरतनाट्यम, कथ्थकला हाताच्या बोटावर मोजण्याइतके स्टुडंट्स आणि ब्रेक डान्सला 2-2 3-3 बॅचेस. तुम्हाला माहिती आहे, हल्ली प्रत्येक चित्रपटात फक्त हिंदी नाही, मराठीत सुद्धा कवायतीसारखेच डान्स पाहिजेत. त्याशिवाय चित्रपट होऊच शकत नाही. तथाकथित आशय संपन्न चित्रपटात सुद्धा नाच हे असतातच. शिवाय व्हिडिओ अल्बम आहेतच. या सर्वांसाठी शेकडो नर्तक नर्तिका लागतात. अगदी हेवी डिमांड आहे. तो डान्स का कवायत काय असेल त्याचं ट्रेनिंग आमच्याकडे दिलं जातं. तुम्हाला सांगतो काका, फारसं शिक्षण नसलेली, अंगात काही हुनर नसलेली आणि पुढं करायला काहीच नसलेली मुलं तर इथे येतातच, पण कित्येक सुशिक्षित तरुण तरुणीही या क्लासला येतात. त्यांनी घेतलेलं शिक्षण त्यांना रोजगार देऊ शकत नाही. शिक्षण घेऊनही त्यांना काही भवितव्य नसतं. काय करणार बिचारी? ही मुलं काही आनंदाने येत नाही ती व्यवसायात. पोट भरण्यासाठी नाईलाजानं येतात, केवळ पैशासाठी. त्यात काही समाधान नाही, काही आनंद नाही. या कलावंतांना नावही नसतं, कधी मिळणारही नसतं. यांना चेहऱ्यानं कुणी ओळखत नाही, कारण यांना चेहराच नसतो. सगळे बिन चेहऱ्याचे कलावंत. या कलावंतांमध्ये मला मी दिसतो, एकेकाळचा काहीच भवितव्य नसलेला, जगण्याची धडपड करणारा, शिक्षणानं सामान्य तरुण. त्यामुळे असेल कदाचित मला या तरुण तरुणींविषयी खूप सहानुभूती वाटते. मी त्यांना जास्तीत जास्त सवलती देतो, त्यांना काम मिळवून देतो. बाळूची कहाणी चक्रावून टाकणारी होती. हा सामान्य वाटणारा मुलगा इतका विचार करत असेल आणि असा यशस्वी होईल असं कधीच वाटलं नव्हतं. राहावेना म्हणून मी विचारलं, बाळकोबा, स्वतःच्या अंगात एकही कला नसताना तुला हा व्यवसाय का करावासा वाटला? काका, बराच विचार केल्यावर मला एक गोष्ट जाणवली. तुमच्याकडे जेव्हा एखादी गोष्ट नसते आणि तरीही तुम्हाला तिचा व्यवसाय करावासा वाटतो, तेव्हा ती कुणाकडे आहे, कोण ती देऊ शकतो आणि ती कोणाला किती हवी आहे हे जर तुम्ही अचूक ओळखलं आणि त्या सर्वांना तुमच्या जाळ्यात ओढलं तर पुढचं सारं सोपं असतं. बाळूनं हे ओळखलं. मला मात्र एक जाणवलं, शाळेत असताना बाळूकडे काय नव्हतं हे सर्वांनी ओळखलं होतं, पण काय होतं ते मलाच काय कुणालाच ओळखता आलं नव्हतं. हा संग्रह तुमच्या वाचनात आलाय का हे मला नक्की कळवा. या संग्रहात 52 लेख आहेत आणि प्रत्येक लेख हा वेगळ्या विषयावर लिहिलेला आहे. त्यामुळे असेच लेख जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. पुन्हा लवकरच भेटूया.